नमस्कार मित्रांनो, गावठी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वा स्वागत आहे. मी सज्जू, वय वर्ष सत्तावीस, दिसायला छान आणि हँडसम आहे. सध्या मुंबईमध्ये जॉब करत आहे आणि रोज हातानं हलवून शांत करत आहे. आजची गोष्ट माझ्या गावाकडील शेजारी राहणाऱ्या एका शेजारी राहणाऱ्या एखाद्या वहिनीची आहे. ती दिसायला एकदम गोरीपान, भरगच्च अंगाची टंच आणि गोलगरगरीत होती. मागे गोलाकार आलेली तिचे कलिंगडं होती. तिचे केस एकदम भारी सिल्की होते. आम्ही कायम बोलत असायचो, पण जेव्हा पण भेटत होईल भेट होईल. एकदा त्यांना काहीतरी अर्जंट काही गोष्टी विकत घ्यायच्या होत्या. त्यासाठी मी त्यांना गाडीवरून दुकानात न्यायचं ठरवलं. त्यासाठी मी त्यांना घेऊन गाडीवरून बाजारात गेलो. त्यावेळी त्यांनी मस्त नक्षीदार ब्रा पॅन्टी घेतल्या. मी बघत होतो बाजूला राहून. तेवढ्यात त्यांनी मुलीला कानात काहीतरी सांगितलं आणि ती जाऊन एक बॉक्समधून रबरी रबरी काहीतरी घेऊन आली आणि त्यांना दिलं. मी बघत होतो. वहिनीला पण माहीत होतं मी बघत आहे. त्यानंतर त्या आणि मी बाहेर येऊन थंड काहीतरी पिण्यासाठी हॉटेलमध्ये बसलो. त्या बसल्या हळूच पदर बाजूला करून मला त्यांचा एक बॉल दाखवत होत्या. तुला मा माझा प्यायला आवडेल का, असं त्यांनी मला विचारलं. मी हळूच ब्लाऊजवरून हात फिरवत मला त्या विचारू लागल्या होत्या. मीही हात फिरवला. आता वहिनी म्हणाल्या, आंब्याचा रस पिऊन तुला पण आवडेल माझ माझ्या आंब्याचा रस, म्हणजे माझं असं म्हणायचं होतं. त्या मुद्दामून मला विचारत होत्या, तुला आवडतो का आंब्याचा रस? मी पण म्हणालो, हो चालेल, मला आवडेल आंब्याचा रस प्यायला. आम्ही ऑर्डर केली आणि बोलू लागलो. त्या म्हणाल्या, जे आहे ते विकत घेतलं आहे त्याबद्दल कोणाला सांगू नको. आजकाल ह्यांचं लक्ष नाहीये माझ्याकडे, म्हणून स्वतःला शांत व्हायला हे हत्यार घेतलंय मी. मी डोळा मारत म्हणालो, जाम भारी आहे आयडिया, नकली हत्यार. पण वहिनी, मिस्टरांना सांगून रिअल हत्यारांना शांत करून घेऊ शकता तुम्ही. त्या म्हणाल्या, त्यांचा हत्यार आता जास्त मिळत नाही म्हणून तर दुसऱ्या हत्याराची सोय केली आहे. मी गप्प बसलो आणि माझा आला. त्यावर त्यांनी माझ्याकडे बघत बोलल्या, तुझ्या हत्याराचा उपयोग केला आहे का अजून नाही कोणासोबत तू? मी, अहो अजून नाही केला तसा उपयोग, तशी संधीच मिळाली नाही अजून. माझं हत्यार कोरं करकरीत हाय बघा, कोण तर बघा माझ्यासाठी, असं म्हणत मी डोळा मारला. त्यावर त्या म्हणाल्या, कशी हवी तुला पोरगी, बाई, काकू का वहिनी चालेल? मी डोळा मारत, मला खरं तर मोठ्या वयाच्या बायका खूप आवडतात, तुमच्यासारख्या सारख्या भरल्या अंगानं असाव्यात म्हणत त्यांच्या मी बॉलकडे बघितलं आणि पोटाकडे बघितलं. त्यावर त्या म्हणाल्या, मग मी चालेल का नाही? त्या डोळा डोळा मारू लागल्या. त्यावर मी म्हणालो, अहो मला तर तुमच्यासारखी बाई मिळाल्यावर मला शिकायला पण मिळेल तुमच्याकडून, म्हणून मी हळूच कचकन त्यांची कलिंगडं दाबली आणि माझा रॉड चोळत म्हणालो. त्या म्हणाल्या, असं होय, मग आता मीच करते तुझ्या हत्याराची सेवा. तुला चांगलंच खाऊ पिऊ घालते माझ्या रांगड्या आंब्याचा आणि हिचा मेवा, म्हणत त्यांनी हळूच त्यांची चिमणीवर हळुवारपणे हात फिरवला आणि मला इशारा केला. आता मला पण सहन होईना झालं. आम्ही निघालो बिल भरून आणि गाडी आमच्या शेताकडे मारली मी. गाडीवर वहिनी मला घट्ट चिकटून बसली होती आणि आपले बॉल माझ्या पाठीवर घासायला लागली होती. त्यांच्या मांड्यांना कुरवाळत माझ्या मानेवर चुंबन घेत त्या मला आता गरम करू लागल्या होत्या. मी कधी कशीबशी गाडी चालवत कंट्रोल करत घरात आलो आणि आत जाताच दरवाजा बंद केला. दुपारच्या वेळी कोणी येत नसतं आणि शेतातलं घर उसाच्या फडात होतं, त्यामुळे कुणाला काही समजलं नव्हतं. मी आत गेल्या गेल्या कचकन वहिनीला मिठी मारून त्यांच्या कपाळावर, मानेवर चुंबन घेऊ लागलो आणि भरगच्च कलिंगडं दाबत तोंडात तोंड घालून सुरूच ठेवलं. मी अगदी हताशपणे त्यांचे बॉल दाबत होतो. त्यांनी मला जोरजोरात एक कानाखाली मारत होत्या आणि हळू कर, हळू कर असं म्हणत होत्या. आणि परत स्वतःहून मला मिठी मारून माझ्या तोंडात आपली रसरशीत जीभ घालून चोखू लागल्या होत्या. माझ्या पाठीत पंजानं बोटं रुतवत मला कॉटवर झोपवून माझ्या अंगावर साडी वर करत दोन्हीकडे दोन मांड्या टाकून आपली चिमणी माझ्या हत्यारावर घासत परत माझ्या अंगावर झोपून घेऊ लागल्या. आहाहा, काय मजा येत होती त्यांच्याकडून हे सगळं करून घ्यायला. हाताने मी मस्त त्यांची गोल गरगरीत कलिंगडं दाबायला आणि चापट्या मारायला सुरुवात केली होती. आता त्यांचा पेटीकोट काढत त्यांची फुलांची नक्षी असणारी जाळीदार सगळी मी काढली आणि त्यांना चोळू लागलो. घट्ट मिठी मारली त्यांना. मी खाली झोपून पटकन माझे कपडे काढले. त्यांना डोळा मारत परत त्यांच्या गोऱ्यापान मांड्या कुरवाळू लागलो. बॉल पिळू लागलो. माझं हत्यार आपल्या हातात घेऊन त्या चोळू लागल्या होत्या. मागंपुढं करत होत्या. माझ्या हत्याराचा सुपडा एकदम मस्त होता, चॉकलेटी. मला खूप भारी वाटू लागलं होतं. त्यांची गोरीपान कलिंगडं पाहून माझा हत्यार अगदी फुल्ल टन्न झालं होतं. त्यांचा एक बॉल तोंडात घेऊन चोखू लागलो. आहाहा, हा अनुभव मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. त्यांच्या बॉलला चोळत चोळत मी चावा घेतला आणि भरीव मांसल पोटावर बेंबीत बोट घालून कधी जीभ घालून चाटू चोखू लागलो. त्या माझं डोकं पकडून केस उपटत होत्या. माझं तोंड अजून अंगावर दाबून घेऊन चाटून घेऊ लागल्या होत्या. मी त्यांच्या मांड्यांमध्ये चोळत त्यांच्या चिमणीला अचानक पंजात घेऊन कुस्करू लागलो. त्या तळमळत होत्या. जोरजोरात कणू लागल्या होत्या. ओरडू लागल्या होत्या. म्हणू लागल्या, सचू, कर तुझ्या वहिनीला आता, कर तुझ्या वहिनीला आता. आता त्यांनी जोरात मला अंगावर ओढून घेतलं आणि तोंडात तोंड घालून एकमेकांच्या आम्ही जिभा चाटायला लागलो होतो. खालून माझा हत्यार त्यांच्या चिमणीवर घासत मी त्यांची चिमणी माझ्या चिमणीवर माझं हत्यार जोरात लावलं आणि त्यांची कलिंगडं जोरजोरात कचकच दाबली आणि दोन चार शॉट लावत एकदाचा पूर्ण त्यांच्या चिमणीमध्ये घालून त्यांना करायला सुरुवात केली. अंगावर घप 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 थप थपचा आवाज येत होता. पूर्ण ओरडण्याचा आवाज खोलीत घुमू लागला होता. त्या बेभानपणे आपली कलिंगडं उचलून मला कचाकच कर करायला साथ देत होत्या. माझ्या गोट्या चपचप प्रत्येक टोक्याला जाणून घेत होत्या आणि त्यांची चिमणी माझ्या हत्याराचं चुंबन घेत होती. आता असं वाटत होतं की त्यांना डाव्या कुशीवर झोपून त्यांची कलिंगडं वरती करून चापट्या माराव्यात आणि मागून चिमणीत हत्यार घालून बॉल घट्ट आवळत पिळत मागणं कचाकच करावं.
मी पूर्ण पुरेपूर त्यांचा फायदा घेत होतो. मध्ये मध्ये त्यांना कानाला, मानेवर चोळत होतो. मांड्यात मांड्या घालून घासत होतो. त्यांची मान मागे वळवून तोंडात तोंड घालून स्मूच करत होतो. मला बाईच्या अंगावर अंग घासायला खूप आवडतं. अंगाला अंग घासल्यानं एक नवीन आनंद मिळतो. मी आता त्यांची उजवी मांडी माझ्या उजव्या हातानं हवेत धरत मागून करू लागलो होतो. माझं हत्यार सटासट पूर्ण त्यांच्या चिमणी चिमणी फाकवत आत बाहेर करत होतो. मी मध्येच पूर्ण हत्यार बाहेर काढून पुन्हा आत घालून तसंच कलिंगड गोल गोल फिरवत होतो आणि बॉल पिळत पिळत तोंडात तोंड घालून जीभ चोखत होतो. त्यांना हे जाम आवडलं होतं. आता कचाकच करून त्यांच्या अंगावर झोपून घट्ट मिठी मारून मी करू लागलो. त्यांनी पण मला घट्ट मिठी मारली होती. त्यांच्या मांड्यांमध्ये मला आवळून पकडलं होतं. माझ्या अंगावर शहारे आले. माझं अंग थरथरू लागलं. त्यांनी मला घट्ट मिठी मारत आपल्या चिमणीच्या रसाने माझ्या हत्याराला आंघोळ घातली होती. माझ्या अंगावर काटा मारत होता. माझे अंगावरचे केस उभे राहिले. त्यांच्या गरम पाण्यानं माझं हत्याराने पण हेंदकाळे मारले आणि हेंदकाळे मारत मारत त्यांच्या चिमणीमध्ये पाणी भरायला सुरुवात केली. माझं अंग थरथरत होतं. एक वेगळंच सुख अनुभवत होतो पहिल्यांदा. मला खूप मस्त वाटत होतं. मी जोरात त्यांना घट्ट मिठीत घेऊन आवेगानं करू लागलो. तसाच पूर्ण हत्यार त्यांच्या चिमणीत घालून मिठीमध्ये होऊन निवांत तोंडात तोंड घालून चाकत पडलो होतो. पण त्या माझ्या केसात हात घालून बोटं फिरवत मला पडून राहिल्या होत्या. मित्रांनो, ही माझी पहिली स्टोरी होती. कशी वाटली ते नक्की कळवा.